नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला खूपच मोठा असा थरार बघायला मिळणार आहे. कारण विघ्नहर्त्याचं आगमन होताच आता नाना जीजीच्या घरात मिहीरची दमदार एंट्री झालेली बघायला मिळणार आहे. कारण इथे मिहीर बघताच मंजिरीला तर मोठा धक्का बसलेला असतो, तर शशिकला लगेच मिहीरला त्याच्या लग्नाची आठवण करून देते. आता मिहीरला पाठीमागचं सगळं आठवणार का हे लवकरच बघूया आपण. तर इथे आता मिहीर गणपती बाप्पाची मूर्ती हातात उचलतो आणि आतमध्ये निघालेला असतो. त्याच वेळेस आता सगळे लगेच गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करू लागतात. मिहीरही आता लगेच गणपती बाप्पा मोरया असं म्हणत असतो. आता मात्र मिहीरचा आवाज ऐकताच जीजीला लगेच हा आवाज ओळखतो. जीजी मनाशीच म्हणू लागते, या माणसाचा आवाज मला मिहीरसारखा का वाटतोय आणि हा हुबेहूब माझ्या मिहीरसारखाच वाटतोय का? आता जीजीच्या मनाने तिला चाहूल दिली असते. जीजी एकटक या मिहीरकडे बघत असते. मिहीर आता मात्र ती मूर्ती घेऊन पुढे चालेल असतो. जीजी त्याच्या पाठोपाठ आता विचार करत असते, कोण असेल हा व्यक्ती, त्याचा आवाज माझ्या मुलासारखा का वाटला, का कुणास ठाऊक, माझं मन मला काहीतरी सांगते असं जीजीला वाटत असतं. त्याच वेळेस आता मिहीर मात्र आतमध्ये प्रवेश करतो. आता मात्र त्या अंगणातल्या पायऱ्या, ते घर, त्या खोल्या सगळं काही बघून आता लगेच मिहीरला आठवतं, हेच माझं ड्रीम हाऊस आहे, मी असंच पोस्टर बनवलं होतं, माझ्या स्वप्नातलं घर, आणि हे घर सेम टू सेम तसंच आहे का कुणास ठाऊक, माझं आणि या घराचं काही कनेक्शन आहे का, मला या घरात मी राहिलोय खेळलोय असं का वाटतंय. आता मात्र मिहीर लगेच जीजीकडे बघू लागतो. जीजी एकटक मिहीरकडे बघत असते. दोघे आता एकमेकांकडे बघत आतमध्ये निघालेले असतात. त्याच वेळेस जीजी लगेच मिहीरला थांबवते आणि पटकन औक्षणाचं ताट घेऊन येते. आता जीजीने मिहीरच्या पायावरती पाणी ओतून आता मिहीरचं औक्षण केलेलं असतं, गणपती बाप्पाच्या मूर्तीचंही औक्षण झालेलं असतं. तेव्हा लगेच आता मिहीर मात्र उमरा ओलांडून घरात प्रवेश करतो. आता घरात प्रवेश होताच मिहीरला सगळं काही अगदी ओळखीचं वाटू लागतं. अख्ख्या घरामध्ये मिहीर इकडून तिकडे सगळीकडे बघू लागतो, का कुणास ठाऊक या घराशी माझा काही संबंध आहे का. आता मात्र मिहीर जीजीकडे बघू लागतो. त्याला लगेच आता लहानपणीचे काही क्षण तुरळक आठवू लागतात. म्हणजे असं दृश्य बरोबर दिसत नसतं, धुरकट धुरकट असतं, पण आईबरोबर म्हणजे आपल्या जीजीबरोबर घालवलेले काही क्षण त्याला इथे आठवू लागतात. आता तो आपल्या डोक्याला हात लावतो. जीजी मनाशीच म्हणू लागते, कोण असेल हा व्यक्ती, का कुणास ठाऊक, माझा मुलगा आहे की काय असं का वाटतंय मला, हा नक्की मिहीर तर नसेल ना, असे आता जीजी मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस मिहीर पटकन आता गणपती बाप्पाची स्थापना करतो. तर आता लगेच गणपती बाप्पाचं दर्शन मिहीरने घेतलेलं असतं. जीजी आता मिहीर समोर येऊन उभी राहते आणि एकटक त्याकडे बघू लागते. त्याच वेळेस मिहीर म्हणू लागतो, माझा चेहरा गुलालाने माखलाय, मला थोडंसं पाणी मिळेल का, मला चेहरा धुवायचा होता. त्यावर जीजी म्हणू लागते, मिळेल की, नक्की मिळेल, चला मी दाखवते. नाही म्हणजे नळाचं पाणी गेलंय घरातलं, तुम्हाला बाहेर हौदावरती जावं लागेल तोंड धुवायला. त्यावर लगेच आता मिहीर मला लागतो, चालेल, मला दाखवा कुठे हौद.
आता जीजी लगेच मिहीरला घेऊन घरातनं आता पाठीमागे परसात आलेली असते. आता मात्र मिहीर सगळीकडे एकटक बघू लागतो. हा हा हौद हे सगळं माझ्या ओळखीचं का वाटतंय? असं वाटतंय की मी या हौदावरती वारंवार आलोय. मी इथे खूप वेळा कसा आलो असेल? नाही नाही नाही, हे कसं शक्य आहे? मग मला असं का वाटतंय हे सगळं माझ्या ओळखीचं आहे, अगदी माझ्या परिचयातलं आहे, असं का होतंय माझ्याबरोबर? हे काही त्याला कळत नसतं. त्याच वेळेस जीजी मला लागते, जा इथे पायरीने खाली जा आणि या हौदात तुमचा चेहरा धुवा. त्याच वेळेस आता मिहीर मात्र एकटक जीजीकडे बघू लागतो. तेवढ्यात आता राया मंजिरी सगळेजण आलेले असतात. मंजिरी जोरात आवाज देते, जीजी. आता मात्र मंजिरीचा हा आवाज ऐकताच लगेच मिहीर मनाशीच म्हणू लागतो, हा आवाज मला ओळखीचा का वाटतोय? त्याच वेळी जीजी म्हणू लागते, आले आले, सगळेजण आले वाटतं, मी येते हा, असे म्हणत धावत जीजी इकडे आता राया मंजिरीकडे येते. तर आता सगळेजण मस्त नटून थटून आलेले असतात. जीजी पटकन आता राया मंजिरीला घट्ट मिठी मारते. खरंच किती मस्त जोडा दिसतोय ना, एक नंबर. मंजिरी साडी छान दिसते. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, जीजी अगं पण आम्ही सगळे तयार झालो, पण गणपती बाप्पा कुठे? अगं मूर्ती आणायची की नाही? तेव्हा जीजी म्हणू लागते, झाली, गणपती बाप्पाची स्थापना झाली, आता फक्त राया मंजिरीच्या हस्ते पूजा होईल आणि आरती होईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी गणपती बाप्पा आले घरात? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो चला पटकन आता पूजा करून घेऊया तुमच्या दोघांच्या हस्ते, चला बरं. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतं, चला चला, सगळेजण आतमध्ये जातात. पण जीजी मात्र तिथेच बाहेर अंगणात उभी असते. ती एकटक आता मिहीरच्या बाजूला हौदाकडे गेलाय ना त्याकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, का कुणास ठाऊक माझं मन मला सांगतंय हा मिहीरसारखा वाटतोय का, याचा आवाज एकदम मिहीरसारखा होता का? तेवढा लगे आता नाना उमी असा आवाज देऊ लागतात. जीजी आले आले असं करत आतमध्ये येते. तर इथे मंजिरी आणि रायाच्या हातनं पूजा झालेली असते आणि आता आरतीलाही ताट झालेलं असतं. त्यामुळे लगेच नाना म्हणू लागतात, चला आता आरती करून घ्यायची ना, गणपती बाप्पाची स्थापना झाली. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो चालेल. त्याच वेळेस आता आरतीला सुरुवात झालेली असते. औक्षणाचं ताट नानांनी घेतलेलं असतं. सगळेजण अगदी छान आनंदात आरती करत असतात, टाळ्या वाजवत असतात. पण जीजीचं मात्र काही मन लागत नाही. जीजी सारखी दरवाजाकडनं डोकून बघत असते की अजून कसा आला नाही तो, तो गेला असेल का, कोण असेल तो व्यक्ती? त्याच वेळेस आता मंजिरीचं लक्ष जीजीकडे जातं. जीजी अगं काय झालंय असे ती खुणावू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. त्याच वेळेस आता इकडे मिहीरचा विचार करणं काही बंद होत नाही, कारण या जागेवरती आपण आधी आलोय असं त्याला सारखं वाटत असतं. तेवढ्यात आता लगेच तो हौदाजवळ त्या पाण्यात तोंड धुवायला जाणार, तेच आता त्याच्या मॉमचा त्याला कॉल आलेला असतो. आता व्हिडिओ कॉल असतो, तो पटकन उचलतो. तेव्हा त्याची मॉम विचारू लागते, अरे गौरव हे काय झालंय, अरे तुझ्या चेहऱ्याला काय लागलंय, तू बरा आहेस ना?
तेव्हा गौरव म्हणू लागतो, मॉम टेन्शन घेऊ नको, अगं आपल्याकडे कसा मोठा गणेश उत्सव साजरा केला जातो तसं इकडे पंढरपुरात मागे गणेश उत्सव साजरा केला जातो आणि आज सगळ्यांच्या घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे आणि मीही एका घरात गणपती बसवलाय बरं का. तेव्हा लगेच त्याची मॉम म्हणू लागते, खरंच? अरे म्हणून तू मिरवणुकीत मिरला की काय? त्यावर मिहीर म्हणू लागतो, हो मी त्या मिरवणुकीतनं आलं आणि मग म्हणून मॉम माझा चेहरा असा माखलाय गुलालाने. त्यावर त्याची मॉम म्हणू लागते, गौरव अरे पण अशाने तुला काही होईल बरं का, तू पटकन पाण्याने चेहरा धुवून घे बरं, नाहीतर मी तर तुला ओळखलंच नसतं, अरे कसा दिसतोयस तू? त्यावर लगेच आता गौरव म्हणू लागतो, मॉम तू नको काळजी करू, पण तुला सांगतो मॉम, इथे आल्यापासनं ना असं काहीतरी अगदी आपल्या जवळचं असं वाटायला लागले गं, का कुणास ठाऊक, असं वाटतंय की मी जे गमावलं होतं ना ते मला पुन्हा मिळतं की काय. तेव्हा लगेच आता त्याची आई म्हणू लागते, गौरव हे बघ ते सगळं सोडून दे आणि लवकरात लवकर इकडे मुंबईला निघून ये बरं, मला तुझ्याशिवाय नाही करमते, तू लगेच ये, सगळी कामं थांबव बरं आता. तेव्हा लगेच गौरव म्हणू लागतो, ठीक आहे मॉम, तू म्हणतेस ना तर माझं काम झालंच आहे, आता मी मुंबईला निघणारच आहे. असे म्हणत आता लगेच इकडे आतमध्ये गणपती बाप्पाची आरती चालू असते. आता त्या आरतीचा आवाज मिहीरला आलेला असतो. तेव्हा लगेच मिहीर पाठीमागे वळून बघू लागतो. त्याच वेळेस त्याची मॉम विचारू लागते, काय झालं गौरव, कोण आहे? तेव्हा गौरव म्हणू लागतो, मॉम अगं आतमध्ये गणपती बाप्पाची आरती सुरू झाली, चल मी ठेवतो, तुला नंतर करतो, मीही आरतीला जातो. तेव्हा त्याची मॉम म्हणू लागते, अरे जा पण आधी चेहरा धू, अशाने तुझ्या चेहऱ्याला काय होईल बरं का, पटकन धुवून काढ बरं. आता लगेच फोन बंद होताच मिहीर त्या हौदाकडे पायरीने खाली उतरतो आणि आता पाण्याने आपला चेहरा धुवू लागतो. तर इकडे आता जीजीने औक्षणाचं ताट घेतलेलं असतं. तिच्या मनात सारखे तेच प्रश्न चालू असतात, तो कोण माणूस असेल ज्याने गणपती बाप्पाची स्थापना केली, तो माझ्या मिहीरसारखा का वाटला? सारखी तिच्या मनात घालमेल चालू असते, तिच्या मनात खूप सारे प्रश्न निर्माण झालेले असतात. तर इकडे आता मिहीरने आपला चेहरा धुतलेला असतो. आता मात्र इथे गणपती बाप्पाचं छान अशी आरती चालू असते. तेवढ्यात आता राया मंजिरी समोर येतात. आता जीजीचं झाल्यानंतर राया मंजिरीने औक्षण करायला घेतलेलं असतं. दोघेही आता छान असं औक्षण करत असतात, सगळेजण खूप आनंदात असतात. त्याच वेळेस आता घोरपडे आलेलो असतो. आता मात्र शशिकलाचं लक्ष आरती करत असताना घोरपडेकडे जातं. तेव्हा लगेच ती घोरपड्याला खुणावते, काय झालं, तू तर बॉम्ब आणणार होता ना? घोरपडे आता ॲक्शन करतो आणि बॉम्ब लवकरच फुटणार आहे असे म्हणू लागतो. तर या शशिकलाचा उत्साह इतका वाढलेला असतो, आता आरती संपताच मोठा बॉम्ब होतो की काय असं तिला वाटू लागतं. ती खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता लगेच इथे आरती संपन्न झालेली असते. घालिंग लोटांगण आता हेही पूर्ण झालेलं असतं. त्या क्षणाला मिहीर आता पायऱ्यांपर्यंत आलेला असतो. आता तो पुन्हा थबकतो आणि संपूर्ण घराकडे बाहेर आता सगळीकडे बघू लागतो.
त्याच वेळेस आता रायाने ते ताट आपल्या हातात घेतलेलं असतं. तेव्हा राया आता गणपती बाप्पाला म्हणू लागतो, ए विघ्नहर्त्या, तुम्हाला निर्दोष सिद्ध करून माझ्या हातनं सेवा करून घेतली, पण आता जिजीच्या मुलाला मिहीरला पुन्हा इथे आणून तू स्वतःचं अस्तित्व दाखवून दे रे बाबा, असे म्हणताच आता विघ्नहर्त्याने मात्र चमत्कार दाखवलेला असतो. मिहीर मात्र लगेच पायऱ्या चढून आता आतमध्ये निघालेला असतो. मंजिरी आता देवाला आरती देते आणि सगळ्यांना आरती देऊ लागते. त्याच वेळेस आरतीचं ताट घेऊन मंजिरी रायाजवळ येते, राया आरती घे. आता राया लगेच हात पुढे करून आरती घेणार, त्या क्षणाला आता मिहीर येतो आणि पटकन आरतीसाठी हात पुढे करतो. आता मात्र आरती घेण्यासाठी रायाने आणि मिहीर दोघांनीही हात पुढे केलेले असतात. आता मिहीरला बघताच मात्र मंजिरी सगळेजण असे हादरून गेले असतात. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण जो मिहीर जिवंत आहे असं सगळ्यांना वाटत असतो तो मिहीर सगळ्यांसमोर येऊन उभा असतो. त्या क्षणाला शशिकलाला तर असा आनंद झालेला असतो. शशिकला घोरपडेकडे बघू लागते. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, हाच हाच तो बॉम्ब. आता मात्र शशिकलाला काय करू काय नाही असं झालेलं असतं. मंजिरीच्या हातनं ते आरतीचं ताट पटकन खाली पडतं. मंजिरीला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा लगेच आता जिजी म्हणू लागते, मिहीर मिहीर असे म्हणत आता जिजी धावत येते आणि पटकन मिहीरला घट्ट मिठी मारते. मिहीरला तर काही समजत नाही नेमकं काय चालू आहे काय नाही, कारण त्याला काही आठवत नसतं ना, तो कुणालाही ओळखत नाही. तेव्हा जिजी पटकन आता मिहीरला मिठी मारते. रायाला तर खूपच आनंद झालेला असतो, कारण जिजीला तिचा मुलगा भेटला असं त्याला वाटू लागतं. त्याच वेळेस आता लगेच घोरपडे शशिकलाला खुणावं लागतो, बघ बघ आता कसा धमाका होतोय ते. त्याच वेळेस जिजी म्हणू लागते, माझा मुलगा, माझा मुलगा मिहीर आलाय, माझं मन मला सांगत होतं माझा मिहीर नक्की येणार आणि गणपती बाप्पाने शेवटी ते खरं केलंय. त्याच वेळेस मिहीर म्हणू लागतो, एक मिनिट, तुम्ही मागे व्हा बरं, तुम्ही असं का वागताय, मी तुमचा मिहीर नाही आहे. आता हे ऐकताच सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं का बोलतोय हा, हा तर मिहीरच आहे ना. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, नाही नाही, एकदा मी तुला माझ्यापासून दूर केलंय, गमावलंय, पण आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही, तू माझाच मुलगा आहे. आता सगळेजण लगेच म्हणू लागतात, हो तू मिहीरच आहे. आता गौरवला मात्र काहीच कळत नाही, त्याला काही आठवतही नाही, त्यामुळे हे सगळं काय चालू आहे त्याला काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया हाच तो ज्याला मी मंदिरात बघितलं आणि ज्याने मला हॉस्पिटलला नेलं होतं. तेव्हा लगेच आता राया म्हणताच लगेच मिहीरला आठवू लागतं, घोरपडेने सांगितलेलं असतं त्या बिचाऱ्या मंजिरीचं लग्न ना एका गुंड रायाबरोबर झालंय. तो गुंड सारखं तिला आपल्या हाताखाली ठेवत असतो, जे म्हणेल ते तिला बिचारीला ऐकावं लागतं, काय करणार, तिचं दुसरं कोणीच नाही आहे ना. तेव्हा मिहीर मनाशीच म्हणू लागतो, ही मंजिरी याला राया म्हणते म्हणजे हाच तो गुंड असेल का ज्याने मंजिरीला स्वतःच्या ताब्यात ठेवलंय? नाही नाही नाही, असं जर असेल तर मी या गुंडाचं काही चालू देणार नाही. त्याच वेळेस आता जिजी म्हणू लागते, माझा मिहीर, माझा पोरगा परत आलाय असे म्हणत जिजी आता पुन्हा त्याला कुरवाळते, आता त्याच्या पप्प्या घेऊ लागते, त्याला मिठी मारते. तेव्हा मिहीरला राग येतो. त्यावर मिहीर म्हणू लागतो, काय करताय तुम्ही, तुम्ही मागे व्हा, मी सांगितलं ना मी तुमचा मिहीर नाही, मी गौरव आहे. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, काय गौरव? नाही नाही, हा मिहीरच आहे. नानाही सांगू लागतात, अरे तू मिहीरच आहे, आमचा पोरगा आहे तू. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, हो रे, तू माझा मिहीरच आहे, आता मी तुझं काही ऐकणार नाही. त्याच वेळेस आता शशिकला समोर येते आणि म्हणू लागते, जाऊबाई जाऊबाई तुम्ही मागे व्हा बरं, थांबा, हे बघा तुम्हाला जरी हा ओळखत नसला ना तरी हा मला नक्की ओळखेल. आता लगेच शशिकला म्हणू लागते, बाबा मिहीर, तुला या समध्यांचा राग आलाय ना, तू रुसलाय ना या सगळ्यांवरती? अरे पण तुझ्या या काकीवरती कशाला रुसलाय तू? अरे तुला आठवतंय मी लहानपणापासून तुझे किती लाड केले, आठवत असेल ना? तेव्हा मिहीर मात्र आता एक नाही दोन नाही शशिकलाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आपल्या गळ्यात जो श घातलेला असतो ना शशिकलाने, तो शशिकला असा हातात धरते आणि म्हणू लागते, बघ बघ, अरे हा श घेऊन तू घरोघर पळायचा आणि मी तुझ्या पाठोपाठ धावायचे, शशिकला म्हणतात मला, माझा श देऊन टाक असे ओरडायचे मी तुझ्यावरती, आठवतंय ना? आता शशिकला एक एक करून मिहीरला त्याच्या लहानपणीच्या सगळ्या आठवणी सांगत असते. मिहीर मात्र आपल्या डोक्याला हात लावतो आणि जोर देऊन आठवण्याचा प्रयत्न करू लागतो. नाना, जीजी, निखिल, रुजिदा सगळेजण आता मिहीरला त्याच्या बालपणाची आठवण करून देत असतात, पण मिहीरला काही आठवत नाही. तो जोरात ओरडतो, थांबा, सांगितलेलं कळत नाही का? मी तुमचा मिहीर नाही आहे, मी गौरव आहे. पण आता नाना जीजी काय ऐकायला तयार नसतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही नाही, असं नाही होऊ शकत, हे होऊच शकत नाही, तू माझा मिहीरच आहे, इतक्या दिवस तू आमच्यापासून दूर राहिला, पण आता आम्ही तुला आमच्यापासून दूर होऊ देणार नाही, तुला कुठेही जाऊ देणार नाही. आता मिहीरला काय करावं काही सुचत नाही, तो खूपच चिडचिड करू लागतो, कारण सगळ्यांनी आता त्याच्या अवतीभोवती असा गोंधळ घालायला सुरुवात केलेली असते. त्याचं डोकंही खूपच दुखायला लागलेलं असतं, कारण त्याला काही आठवतही नाही आणि सगळेजण त्याला फोर्स करत असतात. त्याच वेळेस आता मिहीर ओरडतो आणि सगळ्यांना बाजूला व्हा असे म्हणू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र मिहीरने आपल्याला मिठी मारणाऱ्या जीजीला धक्का मारून असं बाजूला लोटलेलं असतं. सांगितलेलं समजत नाही का? मी तुमचा मुलगा मिहीर नाही आहे, मी गौरव आहे, गौरव, कळत नाही का एकदा सांगून? त्याच वेळेस आता राया पटकन जीजीला पकडतो आणि लागतो, ए तू मिहीर असू दे नाहीतर गौरव असू दे, पण माझ्या जीजीशी असं वागण्याची तुझी हिंमत कशी झाली? असे म्हणत आता रायाने लगेच मिहीरचा गळा पकडलेला असतो. आता मात्र मिहीर या गुंड रायाकडे बघू लागतो, कारण त्याच्या मनात तर घोरपडेने हेच भरवलेलं असतं की हा एक गुंड आहे म्हणून. त्याच वेळेस आता शशिकला लागते, थांबा थांबा एक मिनिट, मिहीरने कुणालाच ओळखलेलं नाही आहे, त्याला कुणीच आठवत नाही आहे, पण तो एका व्यक्तीला कसा विसरू शकतो? ज्या व्यक्तीवरती त्याने एवढं प्रेम केलं आहे ती व्यक्ती त्याला नक्कीच आठवणार. आता मात्र मंजिरी घाबरते, कारण या शशिकला काकूला काय बोलायचं हे तिला समजलेलं असतं. राया मात्र रागानेच काकूकडे बघू लागतो. त्याच वेळेस शशिकला लागते, मिहीर अरे आमच्या समध्यांचं सोड, अरे पण एका दिवसाची का होईना तुझी बायको झाली होती ही मंजिरी, तुमचं लग्न झालं होतं, आठवतंय ना? आठव आठव, ही मंजिरी तुझी बायको होती. आता मात्र मिहीर एकटक मंजिरीकडे बघू लागतो. मिहीरला त्याचा भूतकाळ आठवणार का आणि पुढे काय काय होणार हे खरंच खूपच बघण्यासारखं असेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.